नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर व त्यांचे समर्थक दिनांक अकरा अकरा चोवीस रोजी प्रचारसभेच्या दरम्यान उदय सामंत यांच्या प्रचार सभे सभेदरम्यान लाईव्ह प्रक्षेपणावर लिंगायत समाजास शिवीगाळ करणे, निंदनीय भाषेत तुम्ही काय आमदार होऊ शकताय, तुम्ही दुकानात सांभाळ सांभाळत बसा असं आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. तरी पण मी सर्व तालुक्यातील समाज बांधवांना आव्हान करतो की त्या भाजप उमेदवारांना व त्यांच्या समर्थकांना त्यांचा जागा जागा दाखवून देणं आवश्यक आहे. लिंगायत समाज शांतीनं जीवन जगत असताना, समाजाबरोबर मिळून मिसळून राहत असताना काही समाजकंटक लोक व त्यांचे पाठराख्यांनी त्यांचं निंदा करणे, अवमान करणे असे उद्योग चालवलेले आहे. आम्ही कायद्याकडे आज रक्षण मागण्यासाठी आलेले आहोत की त्या लोकांच्यावर कारवाई व्हावी. सदर कायदा कायदेशीर कारवाई न झाल्यास सर्व समाज बांधवांना आम्ही आवाहन करतो त्या लोकांना येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा जागा दाखवून द्यावे.
गोपीचंद पडळकर यांचा समर्थक जक्कोंडा यांनी ककमरीचे मठाधीश अभिनव गुरुलिंग जंगम महाराजांचा गाडी अडवून त्यांच्यावर हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, एकंदरीत ही लोकशाहीचा हत्या आहे. निवडणूक हे सर सग सर्व जाती धर्माचे लोकांना निवडणूक प्रचार करणे किंवा निवडणुकीमध्ये भाग घेणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधानिक अधिकार दिलेला आहे. त्यामुळं कोणालाही अडवण्याचा किंवा कोणालाही बंधनकारक ट- ट- ठरवणं हे चुकीचं आहे. लक्ष्मण जक्कोंडा ही तालुक्यातील एकच गोष्ट नाही, प- एक वर्षापाठीमागे एका पत्रकारांवर सुद्धा त्यांचं अं, हे झालं. यामुळं त्या व्यक्तीला एक समाज अ, विद्रोह करणारा जो व्यक्ती ज- लक्ष्मण जक्कोंडा आहे त्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा आणि शांती आणि गुणागोविंदाने राहणारे स- सर्व समाजांना संरक्षण द्यावा एवढं विनंती करतो.
मध्ये ककमरी महाराजचे मठाधीश यांच्यावर जे त्यांच्यावर त्यांच्या गाडीनं ओव्हरटॅक करणं, त्यांना भीती दाखवणं आणि त्यांच्या मारण करणं, फक्त मठाचे मठाधीशांनी ककमरी मठातून उमदीकडे येत असताना त्यांनी कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रचार करत नसताना देखील फक्त तुम्ही लिंगायत समाजाचा एक प्रचार करताय, तुम्ही आमच्या भाजपच्या विरोधात प्रचार करताय असं त्यांच्यावर एक आक्षेप घेत ह्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर जे हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे, ते खूप निंदनीय आहे. असे जर एखादा धर्मगुरूला, त्या मठाधीश सर्व जाती धर्माचा एक गुरु आहे, सर्व जाती धर्म त्यांना मानतात, असं नाही की एका पक्षाचं एका धर्माचं असे नाही आहे, सर्व पक्षाचे असताना देखील त्यांच्यावर अशा पद्धतीने करणं चुकीचं आहे. तरी त्यासाठी आम्ही सर्व लिंगायत समाज आणि आणि सर्व उमदीकरांनी आम्ही त्यांच्यावर संरक्षण व्हावं, आमच्या समाजावरती संरक्षण व्हावं म्हणून आम्ही इथं उमदी पोलीस स्टेशनला आज निवेदन दिलेलं आहे.
महाराजांचे महाराज आपापल्या म्हणजे मठांते भेटी देत असताना जो जत तालुक्यातील भाजपच्या गटानं त्यांचा जो अपमान केलेला आहे त्याच्या निषेधार्थ म्हणून आमच्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत. समाज सुखरूप राहावा आणि आचार विचार संस्कार संस्कृती ह्याचं जतन करणाऱ्या जतन करायचं शिक्षण देणाऱ्या धर्मगुरूवरती अशा प्रकारचं हल्ला करणे किंवा त्यांचा अपमान करणे हे निषेधार्थ आहे. म्हणून आम्ही सर्व उमदीकरांच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करतो.